डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलांना शिवसेना शिंदे गटात येण्याची मंत्री उदय सामंतांची हाक. आमच्या गळ्यात हार घालताय, पण eknathshinde यांच्या हातून गळ्यात कधी हार घालायचा हे लवकर ठरवा, अशा शब्दात उद्योगमंत्री उदय सामंत यांनी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलांना थेट शिवसेना शिंदे गटात येण्याची जाहीर ऑफर दिली आहे. चंद्रहार पाटलांची ताकद मोठी आहे, पण ते जिथे आहे तिथे त्यांच्या ताकदीचा उपयोग झाला नाही आणि कधी होणार नाही, असं टोला देखील मंत्री सामंत यांनी लगावला आहे. ते SANGLI च्या भाळवणी या ठिकाणी पहलवान चंद्रहार पाटलांनी आयोजित केलेल्या कार्यक्रम प्रसंगी बोलत होते. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील हे उद्धव ठाकरेंची साथ सोडून शिवसेना शिंदे गटात जाणार अशी चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू होती. पण या सर्व पार्श्वभूमीवर चंद्रहार पाटील यांची भाळवणी गावामध्ये मंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमामुळे चंद्रहार पाटील हे उद्धव ठाकरेंची साथ सोडून शिवसेना शिंदे गटात जाणार अशा चर्चांना पुन्हा उधाण आलं आहे.
आणि हे भाग्य येत असताना चंद्रहारला देखील मी विनंती करतो की आता जसा तुम्ही माझ्या गळ्यामध्ये हार घातलात तसं तुमच्या गळ्यामध्ये हार घालण्याची संधी एकनाथ शिंदे साहेबांना कधी देणार आहेत हे देखील आपण कधीतरी ठरवलं पाहिजे. आता आम्ही आपले फक्त तुमच्याकडनं हार घेतोय आणि आम्ही तुमच्या गळ्यात कधी हार घालायचं हेच आम्हाला कळत नाही, तर त्याच्यामुळे तो देखील निर्णय लवकरात लवकर चंद्रहारजी घेतील ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. थोड्या कालावधीमध्ये एवढ्या मोठ्या संख्येनं आपण जमणं म्हणजे एखाद्या कार्यकर्त्याची ताकद किती असते हे देखील मला बघायला मिळालेलं आहे. पण या ताकदीचा उपयोग जिथं ते आहे तिथं झाला नाही आणि होणार देखील नाही. तिथं ताकदवान लोक असतात शिंदे साहेबांसारखी, तिथं चंद्रहारसारखी ताकदवान लोक जर आली तर दोन पेलवान मिळून, एक राजकीय पेलवान आणि एक तुमच्या मातीतला पेलवान, असं मिळून खऱ्या पेलवानांसाठी नक्की चांगला आंतरराष्ट्रीय स्तरावरचा आखाडा निर्माण करू शकेल हा विश्वास.
Bureau report, SBN Marathi, Sangli.